महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आता मला सांगा, तुम्ही महाराष्ट्रामध्ये लव जिहाद कायदा कधी बनवणार आहात? लव जिहाद कायद्याबद्दल तुम्ही कधी चर्चा करणार आहात? निवडणुकीच्या वेळेस तर तुम्ही बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला होता. निवडणुकीच्या वेळेस तुम्ही हिंदू हिंदू करून हिंदूंचं मत एकवटलं होतं आणि त्याच मताच्या भरोश्यावर तुम्ही आज महाराष्ट्र सरकारमध्ये बसलेले आहात, सत्तेमध्ये बसलेले आहात. पण आज त्याच हिंदू मुलींकडे तुम्ही लक्ष द्यायला तयार नाही. आज कित्येक हिंदू मुलींना लव जिहादच्या जाळ्यामध्ये फसवलं जातं, त्यांचं अवैध धर्मांतरण केलं जातं आणि जे धर्मांतरण मान्य करायला तयार नाही त्यांचे 35 तुकडे केले जातात, त्यांना फ्रीजमध्ये टाकलं जातं आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार केले जातात. आता याच्या विरोधात तुम्ही कधी बोलणार आहात? लव जिहाद कायदा या महाराष्ट्रामध्ये कधी लागू करणार आहात आणि महाराष्ट्रातल्या महिलांना, मुलींना तुम्ही कधी सुरक्षा देणार आहात? जर त्यांना सुरक्षा द्यायची असेल ना तर लवकरात लवकर लव जिहाद कायदा तुम्ही महाराष्ट्रामध्ये लागू करा आणि इथल्या मुलींना आणि महाराष्ट्रातल्या महिलांना सुरक्षा देण्याचं काम लवकरात लवकर करा. कारण जे व्यक्ती लव जिहादच्या विरोधामध्ये लढत आहे ना, आज त्यांनासुद्धा टार्गेट केलं जात आहे. हर्षुताई ठाकूरने नांदेडमध्ये काय केलं हे तुमच्यापर्यंत पोहोचलं नसेल, कारण लव जिहादच्या विरोधामध्ये जे बोलतात त्यांचा आवाज लगेच दाबला जातो. आता तुम्हाला माझी शेवटची वॉर्निंग समजा किंवा निवेदन समजा, तुम्ही लव जिहादचा कायदा महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर लागू करा, कारण आमच्या महिलांची सुरक्षा आणि आमच्या हिंदू मुली आणि आमच्या हिंदू बहिणींचं रक्षण हेच आमचं प्रथम कर्तव्य आहे. कारण शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं, महिला सुरक्षित ठेवणे आणि प्रत्येक स्त्रीला माता मानणे ही त्यांची शिकवण आहे आणि त्या शिक्षणावर तुम्हाला चालायचं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आता मला सांगा, तुम्ही महाराष्ट्रामध्ये लव जिहाद कायदा कधी बनवणार आहात? लव जिहाद कायद्याबद्दल तुम्ही कधी चर्चा करणार आहात? निवडणुकीच्या वेळेस तर तुम्ही बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला होता. निवडणुकीच्या वेळेस तुम्ही हिंदू हिंदू करून हिंदूंचं मत एकवटलं होतं आणि त्याच मताच्या भरोश्यावर तुम्ही आज महाराष्ट्र सरकारमध्ये बसलेले आहात, सत्तेमध्ये बसलेले आहात. पण आज त्याच हिंदू मुलींकडे तुम्ही लक्ष द्यायला तयार नाही. आज कित्येक हिंदू मुलींना लव जिहादच्या जाळ्यामध्ये फसवलं जातं, त्यांचं अवैध धर्मांतरण केलं जातं आणि जे धर्मांतरण मान्य करायला तयार नाही त्यांचे 35 तुकडे केले जातात, त्यांना फ्रीजमध्ये टाकलं जातं आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार केले जातात. आता याच्या विरोधात तुम्ही कधी बोलणार आहात? लव जिहाद कायदा या महाराष्ट्रामध्ये कधी लागू करणार आहात आणि महाराष्ट्रातल्या महिलांना, मुलींना तुम्ही कधी सुरक्षा देणार आहात? जर त्यांना सुरक्षा द्यायची असेल ना तर लवकरात लवकर लव जिहाद कायदा तुम्ही महाराष्ट्रामध्ये लागू करा आणि इथल्या मुलींना आणि महाराष्ट्रातल्या महिलांना सुरक्षा देण्याचं काम लवकरात लवकर करा. कारण जे व्यक्ती लव जिहादच्या विरोधामध्ये लढत आहे ना, आज त्यांनासुद्धा टार्गेट केलं जात आहे. हर्षुताई ठाकूरने नांदेडमध्ये काय केलं हे तुमच्यापर्यंत पोहोचलं नसेल, कारण लव जिहादच्या विरोधामध्ये जे बोलतात त्यांचा आवाज लगेच दाबला जातो. आता तुम्हाला माझी शेवटची वॉर्निंग समजा किंवा निवेदन समजा, तुम्ही लव जिहादचा कायदा महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर लागू करा, कारण आमच्या महिलांची सुरक्षा आणि आमच्या हिंदू मुली आणि आमच्या हिंदू बहिणींचं रक्षण हेच आमचं प्रथम कर्तव्य आहे. कारण शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं, महिला सुरक्षित ठेवणे आणि प्रत्येक स्त्रीला माता मानणे ही त्यांची शिकवण आहे आणि त्या शिक्षणावर तुम्हाला चालायचं आहे.